सावरोली गावात मोफत आरोग्य तपासणी व औषध वितरण शिबिर संपन्न. खालापूर तालुक्यातील सावरोली गावात Rotary Club of Khalapur Mid Town, Kulkarni Nursing Home, Inner Wheel Club Khopoli व मेडिकेअर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी व औषध वितरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रविवारी दिनांक सात सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत भैरवनाथ मंदिराच्या परिसरात हे शिबिर पार पडले. या शिबिरामध्ये विविध तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासण्या करून मार्गदर्शन केले. नागरिकांसाठी मोफत डोळे तपासणी, फिजिशियन तपासणी, स्त्रीरोग व अस्थिरोग तपासणी, जनरल सर्जन, बालरोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, दंतवैद्य, डायटिशियन तसेच फिजिओथेरपिस्ट सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. याशिवाय मोफत रक्त तपासणी, बी एम आय तपासणी तसेच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ई सी जी तपासणी करण्यात आली. गावकरी व परिसरातील नागरिकांनी या शिबिराचा मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. अनेकांनी मोफत तपासण्या करून घेतल्या व औषधोपचारांचा लाभ घेतला. स्थानिक नागरिकांनी या शिबिराबद्दल समाधान व्यक्त करत आयोजकांचे आभार मानले. शिबिर यशस्वी पार पाडण्यासाठी Rotary Club of Khalapur Mid Town सदस्य, इनरव्हील क्लबचे पदाधिकारी, कुलकर्णी नर्सिंग होम, मेडिकेअर हॉस्पिटलचे डॉक्टर व वैद्यकीय कर्मचारी यांनी मेहनत घेतली. गावातील स्वयंसेवकांनीही सक्रिय सहभाग नोंदवला. शिबिराच्या आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतलेल्या राकेश बांदल, मंगेश बांदल व रुपेश घरत यांचे नागरिकांकडून कौतुक करण्यात आले. या उपक्रमातून ग्रामीण भागातील नागरिकांना मोफत व दर्जेदार आरोग्यसेवा मिळाल्याने त्यांचा लाभ थेट जनतेपर्यंत पोहोचला. भविष्यात अशी शिबिरे आयोजित करून जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्याचे आश्वासन आयोजकांनी दिले.
शहरामध्ये तुम्हाला सुपर स्पेशालिटीचे डॉक्टर सगळीकडे असतात आणि आपल्याला हवं तेव्हा जाऊन आपण त्यांना दाखवू शकतो. पण खेड्यामध्ये आतमध्ये इंटिरियरमध्ये आपल्याला ही सुविधा मिळायला खूप त्रास पडतो. त्यासाठी आम्ही कुलकर्णी नर्सिंग होम तसंच रोटरी क्लब, इनरव्हील क्लब आणि रायगड मेडिकल असोसिएशन, मेडिकवर हॉस्पिटलला विनंती केली की सगळे मिळून एक कॅम्प करू. इथे साधारणतः पंधरा कन्सल्टंट म्हणजे सुपर स्पेशालिटीवाले डॉक्टर आलेले आहे आणि त्यांच्यातर्फे तपासणी होत आहे आणि औषधोपचार पण दिला जातो. दीडशेच्या वर रुग्ण तपासून झालेले आहेत आणि अजून पण चालू आहे.
गावातील गरजू लोकांना तसंच इतर सगळ्यांना योग्य अशी सुविधा मिळा मिळवणे. तसेच गृहिणींसाठी, गृहिणी फारशा आरोग्याकडे लक्ष देत नाहीत, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा कॅम्प आहे. याच उद्देशाने हा आयोजन केलेला आहे. गावकऱ्यांना या कॅम्पचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल. ज्या सुविधा शहरात मिळ शहरात मिळतात त्या गावात मिळत नाही.
त्यासाठी या कॅम्पचा खूप मोठ्या प्रमाणात असा फायदा झालेला आहे. मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो. जेवढी अपेक्षा होती, आवश्यकता होती, त्याच्यापेक्षा जास्ती जास्तीने प्रतिसाद मिळतोय गावकऱ्यांचा.
जे आमचे प्रॉब्लेम होते स्किनचे, जे पर्सनल असतात वुमनचे, ते सगळे आम्हाला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत आमचे. खूप चांगला कॅम्प आहे हा. तर खूप अनुभव पण भेटला आहे. आम्हाला अशा सुविधा मिळाल्या होत्या, पण आम्ही त्याचा अनुभव नव्हता घेतलेला. अनुभव घ्यायला गेलो तर खूप गर्दी असायची, तर आम्ही जास्त अनुभव नाही घेतलाय, पण हा जो कॅम्प लावलेला आहे तो छान आहे.
ही बातमी आवडली असेल तर नवे पर्व या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.